आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा येथे मेथडिस्ट चर्चमध्ये नवीन वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पूर्णा शहरातील मेथडिस्ट चर्चमध्ये नवीन वर्षाचे स्वागत हर्ष उल्हासात केक कापून करण्यात आले. मेथडिस्ट चर्चमध्ये नाताळ व नवीन वर्षाच्या निमित्ताने विविध प्रकारचे खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या खेळांच्या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना नवीन वर्षाच्या निमित्ताने त्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. यावेळी चर्चचे वरिष्ठ व मालनबाई दाभाडे यांच्या शुभ हस्ते सर्व विजेत्या खेळाडूंना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी रेनवेयम तरुण संघाचे डायना पुलकुरू, साक्षी खरे, ब्रेजामिन पुलकुरू, वर्षा पाटोळे, राजू श्रीसुंदर, आशिष खरे, यश मस्के, रोहित पिल्लेवाड, प्रतीक मस्के, साई निमलू, साहेब पिल्लेवाड, David Dabhade, James Patole, John Pulkuru, David James सह Reverend Kamlesh Peter father Samson James यांच्यासह महिला, पुरुष, बालक मोठ्या संख्येने मेथडिस्ट चर्चमध्ये सहभाग नोंदवून नवीन वर्षानिमित्त देवाकडे प्रार्थना करून आम्हा सर्वांना सुखी ठेव प्रार्थना करत नवीन वर्षाचे स्वागत अगदी वाजत गाजत धूमधडाक्यात करण्यात आले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सा नि ध प नि ध नि ग म ध प नि ध सा नि रे सा ग रे सा ग रे ग रे सा नि रे सा रे सा नि ध प नि ध सा नि रे सा नि ध प म ध प म ग रे सा. आनंदाने जाऊ आणि सांगू जगाला, आनंदाने जाऊ आणि सांगू जगाला, ख्रिस्त जन्माला आम्हा तारायाला. आनंदाने जाऊ राजा बनुनिया आला सकलावर, जन्म घेतला त्याने या भूतलावर. राजा बनुनिया आला सकलावर, जन्म घेतला त्याने या भूतलावर. राजा सुनी परी गोठी जन्मला, राजा सुनी परी गोठी जन्मला, आम्हा तारयाला, आम्हा तारयाला, आनंदाने जाऊ आणि सांगू जगाला, ख्रिस्त जन्माला, आम्हा तारयाला, आनंदाने जाऊ. शास्त्री परुशी ज्ञानी अज्ञानी, शास्त्री परुशी ज्ञानी अज्ञानी, पाहुनी ताऱ्याची निशाणी, पाहुनी ताऱ्याची निशाणी. मागी आले प्रभुसी पहाया, मागी आले प्रभुसी पहाया, अर्पणे घेऊनी तयार पाया. आनंदाने जाऊ आणि सांगू जगाला, ख्रिस्त जन्माला, आम्हा तारयाला, आनंदाने जाऊ.
आजचा जो कार्यक्रम होता तो 9 वर्षाच्या बद्दल परमेश्वराला धन्यवाद देण्यासाठी होता. कारण की आज आपण पाहतो की अनेक लोक वेगवेगळ्या मार्गाने जात आहे, बरेच लोकांचे ॲक्सिडेंट्स होतात, काही लोक आजारी पडतात आणि कोणाचंच काहीच गॅरंटी नाही राहिली जगण्याची. परंतु आज आपण पाहतो की जर आज आम्ही 2025मध्ये गेलो आहे तर ही केवळ आणि केवळ देवाची दया आहे, त्याची कृपा आहे. आणि म्हणून त्या जिवंत देवाला धन्यवाद देण्यासाठी आज विशेष करून या चर्चमध्ये बरेच लोक जमले. आपण देवाला धन्यवाद दिला की तुम्ही आम्हाला सांभाळलं गेलं 2024मध्ये पहिल्या दिवसापासून शेवटल्या दिवसापर्यंत. कित्येक लोक असतील कदाचित हा पूर्ण संपूर्ण वर्ष पाहू नसतील शकले, परंतु आज जर आपण पाहू शकतो तर ही देवाची दया आहे, त्याची कृपा आहे. आणि म्हणूनच आज देवाला विशेष करून धन्यवाद देण्यासाठीच आज आम्ही सर्व जमलेलो. आम्ही देवाला धन्यवाद दिला आणि त्यानंतर जे खेळ झालेले काही दिवसापूर्वी, आज देखील काही उर्वरित खेळ घेतले आणि मग बक्षीस समारंभ झाला. या बक्षीस समारंभाच्या द्वारे आमचं एकच आहे की जे पण लोक येतात त्यांना उत्तेजन मिळावं. तुम्ही पाहिलं असेल की जे खेळ झालेलं, असं नाही की फक्त चर्च मेंबर होते, हे जेवढेही आसपासचे शेजारी जेवढेही लेकरं होते आणि आज जे खेळ घेतले त्याच्यामध्ये पण आम्ही ओपन ठेवलेलं, ते कोणत्याही समाजाचे असो, कोणत्याही भाषेचे असो, ते सर्व लोक येऊ शकतात आणि त्या सर्वांना आम्ही गिफ्ट दिलं. कारण की जेणेकरून आमचा उद्देश आहे की आपण सर्व लोकांनी अशा प्रकारेच एकतेमध्ये राहावं. असं नाही की तुम्ही ख्रिश्चन आहे, आम्ही हे याचे आहेत, आम्ही त्याचे, आपण असं नको, आपण सर्वांनी एकत्र यावं आणि अशा एकत्रामध्ये आपण काहीतरी कार्यक्रम ठेवावा.
आणि म्हणूनच आजचा हा जो 9 वर्षाचा जो दिवस होता, अशा प्रकारे सुरुवात करावी. सर्वांना एकत्र घेऊन, शेजारी पाजारी सर्वांना घेऊन, हे समोरचे दुकानवाले जे होते त्यांना देखील आम्ही एक इन्व्हिटेशन कार्ड छापलं आणि जेवढेही आमच्या ओळखीचे ते सर्वांना आम्ही इन्व्हिटेशन्स कार्ड दिले. आणि आमची इच्छा होती की जास्तीत जास्त लोकांनी यावं, का तर जेणेकरून पहिला दिवस जो आहे आपण एकत्रित साजरा करावा आणि त्या जिवंत देवाला आपण धन्यवाद द्यावा. आणि अशा प्रकारे तुम्ही देखील आले, तुम्ही देखील आज सहभागी झाला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांना Happy New Year 2025.
सर्वप्रथम मी सर्व पत्रकारांचे धन्यवाद देतो की मागच्या 8 दिवसामध्ये तुम्ही दोनदा आमच्या चर्चला व्हिजिट केलेली आहे. आणि नूतन वर्ष, नवीन वर्ष जे आमच्यासाठी बालपणापासून आणि ख्रिस्ती समाजामध्ये ख्रिसमस आणि न्यू इयरला याला फार महत्त्व असतं, कारण ख्रिसमस हा येशू ख्रिस्ताच्या जन्मानिमित्त सण सर्व जगभर साजरा केला जातो. आणि आपण वर्षभरामध्ये काही आपल्याकडून चुकीचे कामं किंवा काही आपण चुकीच्या सवयी आपल्याला असतात, त्या नवीन वर्षामध्ये आपल्याला सोडण्यासाठी एक खूप चांगला एक काहीतरी वेळ लागतो, वेळ असतो, तो वेळ असतो 31 तारखेची रात्र. आणि रात्री आम्ही खूप संध्याकाळी रात्री 8पासून तर 12पर्यंत आम्ही गीत, लेकरांचे डान्स आणि तसंच मग शेवटची प्रार्थना. आणि आपण वर्षभरामध्ये काय काय चुका केल्यात कळत न कळत आणि जाणून बुजून, तर ह्या सर्व चुकांना आपण सोडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणून हा नवीन वर्ष दरवर्षी मागच्या 55 वर्षापासून ह्या चर्चमध्ये साजरा केला जातो. परत एकदा सांगतो की ह्यावेळेस 2025चा जो नवीन वर्ष आहे हा खास विशेष आहे, कारण मला हे सांगणं आहे की हा एवढा भव्य आणि चांगल्या प्रकारे करण्यात मागचा एक आनंद आमच्यामध्ये होता. मागच्या 4-5 वर्षापासून आम्ही आमदार फंडासाठी झटत होतो, कारण आमच्या इथं जे सभागृह आहे त्याच्यासाठी, आणि त्याच्यासाठी आम्हाला ताज नगरसेवक, आतिकभाई नगरसेवक, तसेच इलियासभाई सोशल वर्कर, गणेश कदम अशा बऱ्याच लोकांनी आम्हाला ह्याच्यासाठी मदत केली. आणि शेवटी आमदार डॉक्टर गुट्टे साहेब यांनी आम्हाला एक 10 लाखाचा फंड दिला, ज्यामुळे आम्ही आमचा जो परिसर आहे आणि जे आमचं सभागृहाचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. म्हणून विशेष करून ह्या सर्व लोकांचे आणि डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेबांचा आम्ही मनापासून आभार मानतो. आणि त्यांच्यासमोर आम्ही पुन्हा एक लक्ष ठेवलेलं आहे की आमचा एक 25 लाखाचा जो सभागृहाचा उर्वरित काम आहे ते करतील, कारण त्यांचे जे काही प्रतिनिधी होते त्यांनी आम्हाला त्याच्याबद्दल जे आश्वासन दिलेलं आहे इलेक्शनच्या पूर्वी आणि आमची फार इच्छा होती की आज गुट्टे साहेब ह्या प्रोग्रामसाठी यावे, परंतु त्यांचा आमचा त्यांच्याशी संपर्क झालेला नाही. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही त्यांना भेटून त्यांना जिंकलेल्याबद्दल आम्ही त्यांना अभिनंदन करणार आहोत आणि आमच्या कब्रस्तानच्या आणि ख्रिस्ती समाजाच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही तिथे मांडणार आहोत. म्हणून परत एकदा हे सर्व लोक, अतिकभाई जे गुत्तेदार आहेत, नगरसेवक ताजभाई आहे, गणेश कदम, इलियासभाई, सर्वांचे आणि गुट्टे साहेबांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. हा जो उद्देश असतो ख्रिसमस आणि न्यू इयरचा, बरोबर 8 दिवसाचा असतो आणि ह्या दिवसामध्ये बरेचसे आम्ही कार्यक्रम घेत असतो, स्पर्धा घेत असतो, मैदानी स्पर्धा, तसेच गीत स्पर्धा आणि वचनावर, बायबलवर आधारित काही स्पर्धा आम्ही घेत असतो. आणि उत्साहात हा सण साजरा करण्यासाठी ह्यावेळेस आम्ही फार म्हणजे प्रयत्न केले आणि सर्व 99.99% लोकांना आम्ही आज ह्या परिसरात जे आलेत, ख्रिस्ती धर्मी असतील किंवा शेजारी पाजारी, सर्वांना आम्ही यावेळेस निमंत्रण केलं होतं जेवणासाठी. पत्रकार लोक असतील, काही व्यावसायिक असतील, सर्वांना आमचा हाच प्रयत्न होता की सर्वजण मिळून हा नाताळ आणि नवीन वर्ष सण आपण साजरा करायचा आणि आमच्याकडून काही ना काही फुल ना फुलाची पाकळी असे आम्ही लहानपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा एकच उद्देश होता. आणि दरवेळेसपेक्षा आम्ही यावेळेस जेवण जास्त तयार केलं, कारण जास्तीत जास्त लोक कोणालाही वापस नाही पाठवलं पाहिजे. तर हा उद्देश घेऊन आम्ही आलो. आणि एक शेवटचा हे सांगणार आहे मी की येणाऱ्या ह्या नवीन वर्षामध्ये आजपासून दर रविवारी आम्ही दर रविवारी जे गरीब लोक आहेत किंवा ज्यांना अन्नाची गरज भासणाऱ्या अशा सर्वांसाठी दर रविवारी 12 ते 1 ह्या दरम्यान अन्नदानाचं वाटप करण्याचा आम्ही निर्णय घेतला आमच्या कमिटीने. आणि त्यासाठी बरेचसे लोक पुढे येत आहेत आणि दान धर्म करत आहेत. मी सर्वांना विनंती करेल पूर्णवासियांना की पूर्णामध्ये कोणीही उपाशी झोपू नये अशी आमची इच्छा आहे. तर ज्यांना ह्याच्यासाठी अन्नदान करायचं असेल, कोणी तांदूळ, कोणी डाळ, काही कशा प्रकारची मदत करायची असेल, तर मी आव्हान करेल पूर्णेच्या जनतेला की आपल्या पूर्णेतील कोणीही उपाशी मरू नये ह्याच्यासाठी आम्ही एक उपक्रम चालू केलेला आहे, जो की येणाऱ्या रविवारपासून दर रविवारी म्हणजे 52 रविवार असतात वर्षाचे, तर त्याचं आम्ही नियोजन काही 25 रविवारचं नियोजन झालेलं आहे. बाकी उरलेल्यांचं आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आव्हान करेल की आपण ह्या सत्कार्यासाठी आपण मदत करा. या नवीन वर्षानिमित्त पूर्ण्याच्या सर्व धर्मीय सर्व नागरिकांना मी नवीन वर्षानिमित्त शुभेच्छा देतो आणि ह्या पूर्णेमध्ये शांती राहावी आणि सर्वांनी बंधुभावाने राहावं अशी मी अपेक्षा करतो. आणि सर्वांना ह्या नवीन वर्षाच्या मेथडिस्ट चर्च पूर्णा याचा फायनान्स कमिटी चेअरमन ह्या नात्याने आणि मेथडिस्ट चर्च मेंबर ह्या नात्याने मी सर्वांना शुभेच्छा देतो पूर्णेतील नागरिकांना.